संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्र संहिता, त्यातील सतीखंड, अध्याय 38वा. दधीची व क्षुव राजाचा वादविवाद. महामुनी श्रोत्यांना म्हणाले, महर्षींनो, ब्रह्मदेवांनी कथन केलेली कथा ऐकून द्विजश्रेष्ठ नारद आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले, पिताश्री भगवान विष्णू हे शिवतत्व जाणत होते, तरीही त्यांना सोडून देवता समूहासह ते दक्षाच्या यज्ञात का बरे गेले? त्यांनी रुद्रगणांशी युद्ध का बरे केले? तरी कृपया माझ्या प्रश्नाचे निवारण करा. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, दधीचींच्या शापामुळे विष्णूंचे ज्ञान भ्रष्ट झाले होते. त्यामुळे त्यांनी दक्षाला साह्य केले. नारद म्हणाले, दधीचींनी श्रीहरींना का शाप दिला? ब्रह्मदेव म्हणाले, पुरातन साली क्षुव नावाचा एक परम तेजस्वी राजा होता. तो दधीची मुनींचा मित्र होता. त्यांच्यात वाद झाला. वाद जाणणारे, वेद जाणणारे शिवभक्ती दधींना म्हणाले, तीन वर्णात ब्रह्म जाणणारे ब्राह्मण श्रेष्ठ आहेत. क्षुव म्हणाला, आठ लोकपालांचे शरीर धारण करणारा राजा श्रेष्ठ आहे. दधीचींना राग आला. त्यांनी क्षुवाच्या मस्तकावर डाव्या हाताने गुद्दा मारला. क्षुव ब्रह्मांडाचा अधिपती होता. त्याने दधीचींवर वज्रप्रहार केला. त्यामुळे ते खाली पडले. पडताना त्यांनी शुक्राचार्याचे स्मरण केले. शुक्राचार्य तेथे आले आणि त्यांनी दधीचींचा देह पूर्ववत केला आणि म्हणाले, मी महामृत्युंजय नामक वैदिक मंत्र जाणतो. त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधना मृत्युमोक्षीयमामृतात् असा तो मंत्र आहे. आम्ही भगवान त्र्यंबकाची आराधना करतो. त्र्यंबक याचा अर्थ तीन नेत्र असलेले त्रैलोक्यपिता शिव यांच्यामुळे ब्रह्मा, विष्णू, मुनी आणि देवता यांचे पोषण होते. मी जन्म मृत्युरूपी बंधनापासून सहजतेने मुक्त व्हावे. ब्रह्मपदापासून कधी विचलित न व्हावे. मृत्युंजय ध्यान मंत्र. हस्तांभोजयुगस्थ कुंभ्योयुगलादुद्धृतं तोयशिरे सिंचन्त करयोरुकेन दक्षता खांडे सुकुंभ्योकर अक्षस्रमुग्रहस्तमम्बुजगतं मूर्धस्थचंद्रवतं पीयूषार्धतनु भजे सगिरिजत्रक्षं च मृत्युंजयम्.
भावार्थ, जे जलाने मस्तकावर सिंचन करतात, ज्यांनी आपल्या हातात रुद्राक्षमाला आणि मृगमुद्रा धारण केली आहे, ज्यांच्या मस्तकावरील चंद्रातून सदैव अमृत पाझरते, या तीन नेत्र आणि भवानीसह बसलेल्या भगवान मृत्युंजयांचे मी भजन चिंतन करतो. याप्रमाणे दधीचींना उपदेश केल्यावर त्यांनी वनात जाऊन शंकरांची उपासना केली. रुद्रदेव प्रसन्न झाले आणि वर मागायला सांगितले. दधीचींनी वर मागितला की कोणाकडून वध होऊ नये, मी कोणासमोर दीन होऊ नये. रुद्राने वर दिला. दधीची शिव राजाकडे आला. त्यांनी राजाच्या मस्तकावर लाथ मारली. शंकराकडून वर प्राप्त होता, त्यामुळे भीती नव्हती. अध्याय 39. श्रीहरी आणि देवतांना दधीचींचा शाप. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, काही काळाने भगवान विष्णू शिवाच्या हितासाठी ब्राह्मणाचे रूप घेऊन दधीची आश्रमात गेले. त्यांनी मुनींना नमस्कार केला आणि म्हणाले, शिव आराधनेत अतितत्पर असणाऱ्या मुनी, तुमच्याकडे वर मागण्यासाठी आलो आहे. दधीची म्हणाले, हे विप्रा, शिवजींच्या कृपेने मला त्रिकालाचे ज्ञान प्राप्त झाले आहे. त्यामुळे तुम्ही कोण आहात, कशासाठी आला आहात याचे संपूर्ण ज्ञान आहे. शिवाचे कल्याण करण्यासाठी येथे आला आहात. श्रीहरी म्हणाले, शिवकृपेने तुम्हाला सारे ज्ञान प्राप्त झाले आहे. मी तुम्हाला नमस्कार करतो. तुम्ही एकदा शिवराजाकडे चला आणि राजेंद्रा, मी तुम्हाला घाबरतो असे म्हणा. परंतु दधीची ऐकण्यास तयार नव्हते. विष्णूंना राग आला आणि त्यांनी सुदर्शन चक्र उद्गारले. शिवाच्या प्रभावाने त्या चक्राची गती कुंठित झाली. विष्णूंनी दधीचीवर अनेक अस्त्रे सोडली, पण काहीही उपयोग झाला नाही. विष्णूंनी विश्वरूप धारण केले तरीही दधीने ते जाणले. दधीची म्हणाले, हे प्रभो, तुम्ही मायेचा त्याग करा. तुम्हाला दिव्य दृष्टी देतो. त्यायोगे माझ्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश हे संपूर्ण विश्व तुम्हाला दिसेल. दधीचींनी शिवजींच्या तेजाने संपूर्ण देह धारण करून त्या ठाई संपूर्ण ब्रह्मांड दाखवले. आता युद्धास तयार व्हा असे म्हणाले. त्यामुळे श्रीहरी अधिकच क्रोधायमान झाले. ते दधींची बरोबर युद्ध करण्यास प्रवृत्त झाले. मी शिवराजाला घेऊन तेथे गेलो. हे श्रेष्ठ विप्रप्रिय जिंकले जाणार नाहीत असे सांगून श्रीहरीला युद्धापासून परावृत्त केले. शिवराजा म्हणाला, आपण फार थोर आहात. आपण मला क्षमा करा, माझ्यावर प्रसन्न व्हा. त्यांच्या विनम्र वचनामुळे दधीची शांत झाले. त्यांनी राजासह त्यांच्यावर कृपा केली.
परंतु विष्णू आणि त्यांच्याबरोबर आलेल्या देवतांना शाप दिला, तुम्हाला आपल्या कर्माचे फळ भोगावे लागेल. रुद्रदेवांच्या कोपामुळे इंद्रादिदेव आणि गणासहित विष्णू हे सर्व उद्ध्वस्त होतील. मग ते शिवाला उद्देशून म्हणाले, ब्रह्म जाणणारे ब्राह्मण हेच सर्वश्रेष्ठ असतात. ते जीव, जगत व जगमाया हे सारे एक आहेत याचा अनुभव घेतात. सर्व खल्विदं ब्रह्म हा अनुभव घेऊन सर्वांनी तो अनुभव कसा घ्यावा याचे मार्गदर्शन करतात. मानवातील देवत्व पूर्णपणे प्रकट करण्याचा प्रयत्न करतात. राजाला हे विचार पटले. दधीचींनी आपल्या आश्रमात प्रवेश केला. शिव व विष्णू आपल्या स्वस्थानी परतले. तेव्हापासून ते ठिकाण स्थानेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. त्या ठिकाणी शिवजींचे दर्शन घेतले असता मुक्ती प्राप्त होते. अध्याय 40. देवदेवतांचे कैलासावर आगमन. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, आता दक्ष यज्ञाचा विध्वंस झाल्यानंतर पुढे काय झाले ते मला सांगा. पुढे काय झाले ते मला आतुरतेने ऐकण्याची इच्छा आहे. ब्रह्मदेव म्हणाले, रुद्रदेवाच्या अफाट सेनेने दक्षाच्या यज्ञस्थानात येऊन सर्व यज्ञाचा विध्वंस केला. अनेक जण पराजित होऊन माझ्याकडे आले. त्यांनी मला मनोभावे नमस्कार केला आणि स्तुती केली. दक्ष यज्ञात घडलेला सर्व वृत्तांत मला सांगितला. दक्षाच्या मृत्यूची वार्ता ऐकून मी अतिशय शोकाकुल झालो. पुत्राच्या विरहाने व्याकुळ होऊन माझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. दक्षाला पुन्हा जिवंत करून यज्ञ पूर्ण कसा करावा याचा मी विचार करू लागलो. खूप चिंतन केले, परंतु मला काही मार्ग सापडेना. मी अगदी हताश झालो. त्यानंतर मी देवांना आणि मुनींना बरोबर घेऊन विष्णुलोकी गेलो. श्रीहरींची स्तुती करून त्यांच्या चरणी आमच्या दुःखाचे वर्णन केले. आम्ही सर्वांना सांगितले की आपणास शरण आलो आहोत. देवयज्ञ पूर्ण कसे करता येईल, सर्व सुखी कसे होतील हे आम्हाला सांगावे. श्रीहरी म्हणाले, यज्ञात भाग न दिल्यामुळे तुम्ही शिवजींचे अपराधी आहात. आता त्यांना शरण जाणे आणि त्यांचे चरण न सोडणे हाच मार्ग आहे. त्यांना प्रसन्न केले तर याच्यातून मार्ग निघू शकेल. आपण सर्वजण शरण जाऊया. आम्ही सर्वजण कैलास पर्वतावर गेलो. कैलास हे शिवजींचे अत्यंत प्रिय असे स्थान आहे. तेथे किन्नर, देवता, सिद्ध वास्तव्य करतात. कैलासाच्या चार बाजूला हिमालयाची चार शिखरे आहेत. नाना प्रकारचे वृक्ष आणि त्यावर असंख्य प्रकारचे पक्षी आहेत. तेथील आजूबाजूचा संपूर्ण परिसर आश्चर्यचकित करणारा व विलोभनीय आहे. कैलासाच्या शेजारी रुद्रमित्र कुबेराची सुंदर अलकानगरी आहे. पुढे विशाल असा वटवृक्ष लागला. या वृक्षाखाली बसूनच शंभू आराधना करत होते. त्या वृक्षास आम्ही नमस्कार केला.
पुढे गेल्यानंतर कुशासनावर बसलेले भगवान महादेव दिसले. आपल्या सर्वांगावर त्यांनी भस्म लावलेले होते. ते ज्ञानमुद्रेत बसलेले होते. त्यांच्या मनगटात रुद्राक्षाची माळ होती. सभोवताली गण होते. माझे सनकादिक पुत्र शिवसखा कुबेर ही सर्व मंडळी सेवेसाठी हजर होती. तपस्वी जनांना अत्यंत प्रिय असलेले स्वरूप धारण करून बसलेल्या भगवान महादेवांना पाहून आम्ही धन्य धन्य झालो. पुढे जाऊन आम्ही त्या सर्वांना नमस्कार केला. अध्याय 41. शंकरांच्या चरणी देवांकडून क्षमा प्रार्थना. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, कैलास पर्वतावर गेल्यावर सर्व देवदेवतांनी भगवान महादेवांची अत्यंत विनयभावाने स्तुती केली. ते सर्वजण म्हणाले, हे देवा, तुम्ही पर परात्पर परात्पर आहात. सर्व विश्वात तुम्ही व्यापून उरलेले आहात. तुम्हाला आमचा नमस्कार असो. तुम्ही मृत्युंजय आहात. तुम्ही विष्णू कलत्र, विष्णुक्षेत्र, भानू, भैरव, शरणागत वत्सल, त्र्यंबक आणि विरहणशील आहात. तुम्ही त्रैगुणात्मक आहात. तुम्ही गुणात्मा आहात. हे देवा, चंद्र, सूर्य आणि अग्नी हे तुमचे तीन नेत्र आहेत. त्यामुळे सर्व तुम्ही जाणता. तुम्ही सर्वांचे आदिकारण आहात. तुम्ही धर्ममर्यादा स्वरूप आहात. तुम्हाला आमचा पुन्हा पुन्हा नमस्कार. तुम्ही आपल्या परमतेजाने हे संपूर्ण विश्व व्यापलेले आहे. तुम्ही प्रकाश स्वरूप आहात. तुम्ही चिदानंद स्वरूप आहात. तुम्ही परब्रह्म परमात्मा आहात. ब्रह्मा, विष्णू, इंद्र, चंद्र आदी समस्त देवता तुमच्यापासून निर्माण झाले आहात. आपल्या शरीरात 8 भागात विभक्त करून समस्त विश्वाचे पोषण करत आहात. त्यामुळे तुम्ही अष्टमूर्ती आहात. विश्वामागील सर्व कारणांच्या मागील कारणांचे तुम्ही कारक आहात. तुमच्यामुळे सर्व पंचमहाभूते कार्य करतात. त्यामुळे विश्वाचे कार्य सुरू आहे. हे दयानिधी देवा, तुम्ही प्रत्येक संकटात आमचे रक्षण केले आहे. संकटातून आम्हाला मार्ग दाखविला. तुमची कृपादृष्टी आमच्यावर सदैव राहो. आम्ही सर्वार्थाने तुम्हाला शरण आलो आहोत. आमच्या हातून अनेक अपराध घडले असतील तरी आपण मला क्षमा करावी. आपण आमच्यावर प्रसन्न व्हा. आमच्यावर दयेचा वर्षाव करा. दक्षाचा देखील आपण उद्धार करा. त्यांचा अपूर्ण राहिलेला यज्ञ पूर्ण करा. तुम्ही अनुग्रह केला तर अनेक गलिकात्र बरे होतील. तुमचा भाग काढल्याशिवाय आता यज्ञ होणार नाही. त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी साष्टांग नमस्कार घातला आणि क्षमेसाठी प्रार्थना केली. अध्याय 41. शंकरांच्या चरणी देवांकडून क्षमा प्रार्थना. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, कैलास पर्वतावर गेल्यावर सर्व देवदेवतांनी भगवान महादेवांची अत्यंत विनयभावाने स्तुती केली. ते सर्वजण म्हणाले, हे देवा, तुम्ही पर परात्पर परात्पर आहात.
सर्व विश्वात तुम्ही व्यापून उरलेले आहात. तुम्हाला आमचा नमस्कार. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, मी श्रीहरी, लोकपाल, प्रजापती आणि मुनिजनांनी अत्यंत नम्र भावाने विनंती केल्यावर भगवान शंकर प्रसन्न झाले. ते म्हणाले, हे श्रीहरी, जो दुसऱ्याचा द्वेष करतो, आतून खोटेपणाने वागतो, त्याला फळ हे भोगावे लागते. म्हणून इतरांना आतून थोडा देखील त्रास होईल असे कर्म करू नका. तुम्ही मला प्रार्थना केली म्हणून मी तुम्हाला क्षमा केली. तुमच्या विनंतीचा मान राखला. त्यामुळे दक्षाला मी जिवंत करणार आहे. त्यांचे बोलणे ऐकून सर्वजण संतुष्ट झाले. नंतर विष्णू आणि सर्व देवतांनी, महर्षींनी भगवान शंकरांना यज्ञात येण्याचे प्रेमाने निमंत्रण दिले. स्वतः शंकर यज्ञस्थानी आले. यज्ञाची दुरवस्था पाहिली आणि आपल्या मायाशक्तीने त्यांनी दक्षाला जिवंत केले. दक्षाने हात जोडून प्रार्थना केली, हे महादेवा, तुम्ही सनातन परब्रह्म आहात. तुम्ही सर्वांना सुख देणारे आहात. सर्वांचे कल्याण करणारे विश्वबंधू आणि महेश्वर, तुम्हाला माझा नमस्कार. तुम्ही आत्मरूप आहात, परेच्या पलीकडचे आहात, पुराणपुरुष आहात, वेदांना वंद्य आहात, सर्वांमध्ये श्रेष्ठ आहात, भक्त वत्सल आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही षडगुण ऐश्वर्याने संपन्न आहात. तुम्ही साधूजनांसाठी कल्पवृक्ष आहात, भक्तांसाठी कामधेनू आहात, दुष्टांना शासन करणारे आहात, सज्जनांचे रक्षण करते आहात, पतितांचे उद्धारक आहात. तुम्ही जगाचा आरंभ आहात, तुम्ही जगाचा अंत आहात. जगाला आत्मतत्वाचे ज्ञान प्राप्त व्हावे म्हणून तुम्ही ब्रह्मदेवाचे रूप घेतले आहे. तुम्ही भाविक जनांचे रक्षण करते आहात. जो कोणी उन्मत्त होऊन तुमच्या मर्यादांचे उल्लंघन करतात त्यांना तुम्ही दंड देता. माझ्या हातून चुकून तुमची अवहेलना झाली, तुम्हाला यज्ञातील भाग दिला नाही, तरीही मज पतितावर अनुग्रह करण्यासाठी तुम्ही येथे आला आहात. हे तुमचे औदार्य आहे. माझ्या चुकीबद्दल मला पश्चाताप होतो आहे. मी तुमची क्षमा मागतो. आपली कृपादृष्टी सदैव माझ्यावर ठेवा. अंतःकरणापासून दक्षाने हात जोडून अशी प्रार्थना केली आणि तो शांत उभा राहिला. मी म्हणालो, हे नाथ, तुम्ही आपला अपमान विसरला आणि माझ्या पुत्रावर दयेचा वर्षाव केला, त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. तुमच्यामुळे हे कार्य घडू शकले. आता आपण कृपेचा वर्षाव करून यज्ञाचा उद्धार करावा. त्यानंतर इंद्रादी देवता, उपदेवता, लोकपाल, सिद्ध, ऋषी, नाग आदी सर्वांनी मिळून रुद्रदेवांचा अतिशय नम्र भावाने नमस्कार करून प्रार्थना केली. अध्याय 43.
दक्षाचा यज्ञ शिवकृपेने संपन्न झाला. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, या प्रकारे श्रीहरी देवर्षी मी केलेली स्तुती ऐकून महादेव प्रसन्न झाले. त्यांनी सर्वांकडे कृपादृष्टीने सर्वत्र पाहिले. महादेव दक्षाला म्हणाला, आता मी तुझ्यावर प्रसन्न आहे. मी सर्वांचा ईश्वर आहे. सर्वत्र स्थित असून स्वतंत्र आहे. जो भक्त निस्वार्थ भावाने भक्ती करतो त्याच्या मी अधीन असतो. त्याच्या इच्छेचा मी मान ठेवतो. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त असतात. पहिले तीन भक्त सामान्य प्रकारचे असतात. ज्ञानी भक्त हा विशेष भक्त होय. ज्ञानी भक्ताला माझी प्राप्ती होत असते. तो माझ्याशी एकरूप झाल्यामुळे तो मला अधिक प्रिय असतो. हे दक्ष, तू केवळ कर्म करून या संसार सागरातून तरून जाण्याची इच्छा व्यक्त करत होतास. तुझे लक्ष बाह्य यज्ञाकडे लागले होते, परंतु आंतरिक सद्भाव तू वाढवलेला नव्हतास. आपले आचार, विचार आणि उच्चार कसे चालले आहेत याचा तू विचारच केला नाहीस. म्हणून तुझ्या यज्ञाचा मी विध्वंस झाला. मी परमेश्वर आहे. माझे स्वरूप कसे आहे हे लक्षात ठेव. ज्ञानाचा आश्रय घे. प्रत्येक कर्म सावधानपूर्वक कर. मी जगाचे परमकारक आहे. मी ईश्वराचे आदिबीज आहे. मी ब्रह्मा आणि विष्णू आहे. मी सर्वांचा आत्मा आहे. मी सर्वांचा ईश्वर आहे आणि मी सर्व कर्माचा साक्षी आहे. मी स्वयंभू आहे, स्वयंप्रकाशी आहे, भेदरहित आहे. गुणमयी मायेत प्रवेश करून जगाची उत्पत्ती, पालन, संहार करतो. वास्तविक पाहता मी एकच आहे, परंतु त्याच्या क्रियांना अनुसरून ब्रह्मा, विष्णू, रुद्र स्वरूप धारण करतो. मी परब्रह्म परमात्मा आहे. या विश्वाला अंतर्बाह्य व्यापून त्याच्या पलीकडे मी अफाट आहे, अनंत आहे. मी एका अंशाने साऱ्या विश्वाला धारण केले आहे. मी सृष्टीरूप आहे. सृष्टीतील प्रत्येक घटक मत्स्य स्वरूप आहे. माझा भक्त माझ्यात आणि साऱ्या विश्वात कोणत्याही प्रकारची भिन्नता पाहत नाही. मी एकच आहे हे जाणतो. त्याला अपार शांती लाभते. मला भेदबुद्धीने जो पाहतो त्याला अनेक प्रकारचे दुःख भोगावे लागते. शंकराचे बोलणे ऐकून सर्वांना आनंद झाला. दक्ष शिवभक्तीत प्रेमाने मग्न होऊन गेला. सर्वजण शिवजींचे गुणगान गाऊ लागले. महादेवांनी सर्वांना वरदान दिले. दक्षाने शिवनामाचा उच्चार करत पुन्हा यज्ञ उभारला. शिवजींचा भाग काढून ठेवला. शिवजींच्या कृपेने आणि देवजींच्या, मुनींच्या आणि ऋषींच्या कृपेने यज्ञ पूर्ण झाला. त्यामध्ये कोणतेही संकट आले नाही. शंकर कैलासावर निघून गेले. शिवकृपेचा महिमा अगाध आहे. तो समजून घेऊन आपण प्रत्येक पाऊल सत्याने टाकावे आणि जीवन अंतर्बाह्य आनंदी करावे. अध्याय 43वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.